नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. Hormonal imbalance झालाय हे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो, बऱ्याच जणांकडून ऐकतो आणि युजली वजन वाढण्याचं कारण तुम्ही डॉक्टरांकडे जा किंवा डायटिशियनकडे जा किंवा सोशल मीडियावर आपण बघतो की हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे वजन वाढतं. अरे पण hormonal imbalance हे नेमकं काय आहे किंवा hormonal imbalance आपल्याला झाला आहे हे कसं ओळखायचं, त्याची लक्षणं काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. बऱ्याच वेळा महिलांमध्ये म्हणजे स्त्रियांमध्ये hormonal imbalance हा अतिशय कॉमन असतो. मग ते थायरॉइड असेल किंवा डायबिटीस असेल किंवा PCOD असेल किंवा मेनापॉज असेल, हे सगळे हॉर्मोनल इम्बॅलन्सचे काय म्हणू शकतो आपण की या सगळ्यामुळे hormonal imbalance हा होऊ शकतो. मग नेमकं hormonal imbalance आपल्याला आहे हे कसं ओळखायचं? बऱ्याच वेळेला काय होतं की आपण सगळ्याचा संबंध हा थेट मेटाबॉलिझमशी लावतो किंवा आपल्याला काहीतरी डिसीज झाला असेल म्हणून ते वजन वाढलंय किंवा म्हणून असं होतंय, हे आपण बरेच ठोकताळे लावल्यानंतर सुद्धा आपल्याला स्पेसिफिकली कळत नाही की hormonal imbalance म्हणजे नेमकं काय. आता हॉर्मोन्स आपल्या शरीरामध्ये, स्त्रियांच्या शरीरामध्ये hormonal imbalance हा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आयुष्याच्या हा एक काय म्हणू आपण त्याला की इम्बॅलन्स हा वाढत असतो, कमी होत असतो. मग त्यामध्ये प्रेग्नन्सी, मेनापॉज, मेनार्की. मेनार्की म्हणजे मुलींमध्ये पाळी सुरू होण्याचा जो काही काळ असतो, म्हणजे मुलगी वयात आली हे जे म्हणतात याला मेनार्की असं म्हणतात. आणि मेनापॉज म्हणजे पाळी जेव्हा बंद होते पूर्णपणे त्याला मेनापॉज असं म्हणतो. त्यावर मी डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, तर तेही तुम्ही बघा आणि त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पण आजचा आपला मुद्दा काय आहे की hormonal imbalance नक्की झाला आहे हे ओळखायचं कसं? तर ही लक्षणं जर तुम्हाला दिसली, मी का तुम्हाला 7 लक्षणं सांगतेय, ही जर तुम्हाला दिसली तर नक्की ओळखा की आपल्या शरीरामध्ये hormonal imbalance झालेला आहे. आणि मग तुम्ही जर वयाच्या 40 च्या टप्प्यात असाल, 40 किंवा 45, तर युजली थायरॉइड किंवा डायबिटीज किंवा PCOD यासारख्या तक्रारी असू शकतात. तुम्ही जर मेनापॉझल तुमच्या पिरियडमध्ये असाल तर युजली 40 to 50 म्हणजे 40 ते 50 किंवा 55 हा पिरियड जो आहे हा प्री मेनापॉजचा पिरियड मानला जातो. तर या दरम्यान सुद्धा hormonal imbalance होऊ शकतो, पण कमी वयामध्ये सुद्धा हे hormonal imbalance होऊ शकतात. तर जसं मी आता सांगितलं की thyroid, PCOD, diabetes, n number of गोष्टी आजकाल स्त्रियांमध्ये दिसून येत आहेत आणि अगदी कमी वयामध्ये दिसून येत आहेत. तर नेमका hormonal imbalance झाला हे ओळखायचं कसं? सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे स्त्रियांच्या मासिक पाळीवर म्हणजेच मेन्स्ट्रुअल सायकलवर परिणाम होतो आणि ती इरेग्युलर होऊन जाते, म्हणजेच अनियमित मासिक पाळी. आता यामध्ये खूप कमी ब्लिडिंग होईल किंवा खूप जास्त अंगावरून जातं किंवा पिरियड कधी एका महिन्यामध्ये 2 वेळा येतो किंवा कधी 2-2 महिने येतच नाही. हे सगळ्या पॉसिबिलिटीज यामध्ये होऊ शकतात की अचानक पिरियड्समध्ये किंवा मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये झालेले बदल, म्हणजे आत्तापर्यंत रेग्युलर येत होती, एकदम बदलली किंवा एकदम ब्लिडिंग कमी होतंय, फक्त 2च दिवस अंगावरून जातं किंवा 7-8, 8-8 दिवससुद्धा अंगावरून जातं, हे सगळे इरेग्युलॅरिटीज व्हायला सुरुवात होते. हा झाला पहिला मुद्दा. याच बरोबर व्हाईट डिस्चार्ज म्हणजेच अंगावरून पांढरं जाणं हे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचं एक लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्हाला hormonal imbalance होत असेल तर इरेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकल बरोबरच अंगावरून पांढरं जाणं ही तक्रार सुद्धा असू शकते. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सारखी सारखी भूक लागणं, म्हणजे काय तर क्रेविंग्ज होणं किंवा गोड खायची तीव्र इच्छा होणं. आता सारखी क्रेविंग्ज होणं किंवा भूक वाढणं ज्याला आपण म्हणतो, अरे आत्ताच जेवलं तरी असं वाटतं तो एक तासाभराने की लगेच काहीतरी तोंडात टाकावं आणि तुम्ही कितीही खा असं वाटतं की पोट अजूनही भरलेलं नाही. तर हे जे हंगर ही आहे, हंगर पँग्स आहेत किंवा ज्याला आपण क्रेविंग्ज असं म्हणू, तर हे जास्त प्रमाणात दिसायला लागतात. एस्पेशली पाळी येण्याच्या आधी हे क्रेविंग्ज खूप जास्त होतात किंवा शुगर क्रेविंग्ज म्हणजे सारखी साखर किंवा गोड काहीतरी पदार्थ खाण्याची इच्छा होते. आता हे एक हॉर्मोनल इम्बॅलन्सचं मुख्य लक्षण आहे, कारण थायरॉइडमध्ये किंवा PCODमध्ये वजन वाढणं ही फार कॉमन तक्रार आहे आणि यामध्येच असं होतं की सारखी भूक लागते आणि कितीही कंट्रोल करायचं म्हटलं तरी भूक कंट्रोल होत नाही. तर हे जर तुमचा त्रास असेल किंवा ही जर तक्रार असेल तर नक्कीच थायरॉइडशी रिलेटेड काहीतरी असू शकतं, त्यामुळे तुम्ही थायरॉइडची टेस्ट करून घ्यायला काही हरकत नाही आहे. तर हे झालं दुसरा मुद्दा. तिसरी जी काही टीप आहे ती म्हणजे किंवा तिसरं जे लक्षण आहे ते म्हणजे वजन वाढणं किंवा पोटाची चरबी वाढणं. आता आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की hormonal imbalance हा संबंध डिरेक्टली वजनाशीच लावला जातो, कारण अर्थात तसंच आहे. थायरॉइड असेल, डायबिटीस असेल, PCOD असेल, मेनोपॉज असेल, या सगळ्यामुळे काय होतं की तुमच्या बॉडीमधला जे काही हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस आहेत यामुळे भूक खूप जास्त लागणं हे एक महत्त्वाचं कारण होऊ शकतं. पोटाची चरबी वाढणं हे सुद्धा एक कारण होऊ शकतं. हालचाली कमी होतात, स्ट्रेस लेवल्स वाढतात किंवा सारखं काहीतरी खाल्लं जातं, भूक अनावर होते. म्हणूनच वजन वाढणं, अचानक वाढलेलं वजन एका महिन्यामध्ये किंवा एक 2-3 महिन्यामध्ये अगदी 7-8 किलो वजन वाढलंय असं जर असेल किंवा फास्ट वजन वाढतंय, पोटाची चरबी फास्ट वाढते असं जर तुमच्या लक्षात येत असेल तर मात्र तुम्हाला hormonal imbalance कुठेतरी आहे हे तुम्ही ओळखलं पाहिजे. हा झाला तिसरा मुद्दा किंवा तिसरं लक्षण. चौथं लक्षण ॲसिडिटी किंवा गॅस्ट्रिक डिस्टर्बन्सेस, म्हणजे काय तर पचनक्रिया अतिशय स्लो होते आणि यामध्ये तुम्ही काहीही खाल्लं तरी सुद्धा पोट फुगणं किंवा गॅसेस होणं किंवा ते न पचणं, अगदी साध्या गोष्टी खाल्ल्या तरी सुद्धा पचत नाही, साधे पदार्थ सुद्धा पचत नाही, ॲसिडिटी प्रचंड वाढते. असं जर असेल तर हॉर्मोनल कुठेतरी चेंज झालेला आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. पचनाशी रिलेटेड पोट साफ न होणं, ॲसिडिटी, पित्त, अपचन, ढेकर हे सगळ्या तक्रारी यामुळे येऊ शकतात, कारण हॉर्मोनल इम्बॅलन्सचा डायरेक्ट इफेक्ट हा तुमच्या डायजेशनवर होतो आणि म्हणूनच पचनक्रिया जी आहे अतिशय मंद होते किंवा स्लो होते किंवा बिघडते. हा झाला चौथं लक्षण. पाचवं लक्षण जे आहे ते म्हणजे केस गळणं किंवा हेअरफॉल. बऱ्याच तक्रारी PCOD किंवा थायरॉइडच्या ज्या असतात या केस गळण्यापासून सुरू होतात. म्हणजे काय, तर पेशंट यासाठीच येतात की केस प्रचंड गळायला लागलेत आणि खूप मोठे केस होते, खूप दाट केस होते, पण आता अगदी पातळ झालेत, विरळ झालेत आणि ॲलोपेशिया आहे किंवा कुठेतरी आपण म्हणतो ना की केस खूप विरळ व्हायला लागलेले आहेत. असं जर असेल तर मात्र तुम्हाला hormonal imbalance हा युजली थायरॉइड आणि मेनापॉज किंवा थायरॉइड आणि PCOD या काळामध्ये हा दिसू शकतो. PCOD आणि थायरॉइडचं एक लक्षणच असतं की हेअरफॉल किंवा केसांच्या तक्रारी, डॅन्ड्रफ असेल किंवा केसांची वाढ होत नाही, केस अतिशय विरळ होतात, हे सगळं अचानक अति प्रमाणामध्ये केस गळणं हे हॉर्मोनल इम्बॅलन्सचं टिपिकल लक्षण आहे. तर हा झाला पाचवं लक्षण किंवा पाचवा मुद्दा. सहावं लक्षण जे आहे ते म्हणजे स्किन खराब होणं, स्किनवर पिगमेंटेशन, काळे डाग, पिंपल्स यायला सुरुवात होणं, हे थायरॉइड एस्पेशली मानेच्या इथे काळसरपणा येणं, खूप मान काळी होते किंवा तोंड म्हणजे लिप्सच्या भोवती म्हणजे हा जो भाग आहे इथे काळपटपणा येणं, तर हे सगळं चालू होतं, पिगमेंटेशन सुरू होतं, स्किन खराब व्हायला सुरुवात होते, पिंपल्स येतात. युजली PCODमध्ये पिंपल्स येणं हे खूप कॉमन लक्षण मानलं जातं आणि थायरॉइडमध्ये युजली मानेच्या इथे काळपटपणा येणं किंवा काखेमध्ये येणं किंवा जांघेमध्ये येणं किंवा हे अराउंड the mouth जो काही काळपटपणा येतो, हा काळपटपणा, हनुवटीला काळपटपणा, हे सगळं यामध्ये दिसायला लागतं आणि हे एक मेजर लक्षण आहे की hormonal imbalance कुठेतरी आहे. तर हे झाला सहावं लक्षण. आणि सातवं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेंटल सिम्पटम्स, म्हणजेच तुमचे मेंटल डिस्टर्बन्सेस, तुम्ही मानसिकरित्या सुद्धा डिस्टर्ब व्हायला लागता. मग यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चिडचिड होणं, युजली पाळी येण्याच्या आधी किंवा पाळी आलेलीच नसेल 2-2 3-3 महिने तरी सुद्धा ही चिडचिड वाढते. अति प्रमाणामध्ये काळजी करणं, झोप न येणं, अतिविचार, चिडचिड, अँझायटी यासारख्या तक्रारी सुद्धा दिसायला लागतात आणि हे एक मेजर रिझन आहे की हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस झालेले आहेत किंवा hormonal imbalance आहे. तर युजली या सगळ्या तक्रारी पाळीच्या आधी वाढतात किंवा अचानक होणारे बदल, आता हे सगळं अचानकपणे व्हायला लागलेलं आहे. आत्तापर्यंत सगळं व्यवस्थित होतं आणि अचानक वजन वाढलंय, अचानक स्किन खराब झाली आहे, अचानक केस गळतायत, अचानक हा जो शब्द आहे हे सगळे सिम्पटम्स जर यायला सुरुवात झाली असेल तर नक्कीच hormonal imbalance आहे. आणि तुम्ही थायरॉइड असेल, डायबेटीस असेल, तुमच्या फिजिशियनच्या सल्ल्याने या टेस्ट मात्र नक्कीच करून घ्या. जर तुम्ही 40च्या पुढे असाल किंवा 40मध्ये तुम्ही आलेला असाल तर मात्र स्त्रियांनी थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, यानंतर सोनोग्राफी, म्हणजे मेन्स्ट्रुअल इरेग्युलॅरिटी जर झालेल्या असतील तर सोनोग्राफी करून घ्यायला हरकत नाही. आणि डायबेटीस जर फॅमिली हिस्ट्री असेल तर डायबेटीसची टेस्ट, शुगरची टेस्ट ही नक्की करून घ्या. तर ही लक्षणं आहेत hormonal imbalance ची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि यापैकी कोणतंही लक्षण जर तुम्हाला दिसत असेल तर या टेस्ट करून घ्यायला विसरू नका. आणि hormonal imbalance म्हणजे नक्की काय हे मला वाटतंय आज तुम्हाला कळलेलं असेल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.